हॅलो नमस्कार मंडळी, मी मयुरी तुमचं सर्वांचं स्वागत करते आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी कोणतीही रेसिपी किंवा व्लॉग नाही आहे, तर हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. देवघर देव कसे क्लीन करायचे त्यासाठी मीठ घ्यायचं आहे आणि एक लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचं एक व्यवस्थित सोल्युशन तयार होतं. हे आपण देवघर क्लीन करण्यासाठी वापरायचं आहे. देवघर जर देव खूपच काळे जर पडले असतील तर हे सोल्युशन तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपले देव खूप छान स्वच्छ होतील. आणि असं लिंबूने किंवा ब्रशने क्लीन करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही क्लीन कराल तेवढीच आपले देव स्वच्छ होतील. लिंबूने केला तरीही चालेल आणि जर ह्या मिश्रणात तुम्ही थोडं दही घातला तरीही खूप छान मिश्रण तयार होईल.
ना पितांबरी वापरायची गरज आहे, ना कोणतेही महागडे सोल्युशन वापरायची गरज आहे. हे तुम्ही घरातील प्रत्येक घरात हे दोन सामान हे नक्कीच असतं.
दही घातल्यामुळे थंडपणा असतो.
हे जर वापरून तुम्ही दररोज अशी Dev puja केला तर तुमचे देव
अशा प्रकारे
सर्व देव क्लीन करून घ्यायचे आहेत. खूपही पातळ करायचं नाही आहे ते सोल्युशन, म्हणजे आपल्याला ते नीट बरोबर घासता येणार नाही. दररोज तुम्ही अशा प्रकारे कराल तर तुमचे देव नक्कीच स्वच्छ होतील. तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा. जेवढं तुम्हाला घासता येईल तेवढं घासून द्यायचं आहे आणि ब्रशसुद्धा वापरू शकताय त्यासाठी. बघा किती काळे झालेले आहेत. म्हणजे एकदा तुम्ही ते ब्रशने क्लीन केला आणि नंतर ते आपण सर्व भांडी धुतो ना, त्यामध्ये नंतर ते क्लीन होऊन जातं. सर्व देव अशाच प्रकारे घासून क्लीन करून घेत आहे, तुम्ही बघू शकताय. तुम्ही आज एक दिवस असं कराल आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही जर पितांबरी वापरली तर नक्की तुमचे देव काळे हे पडणारच. कारण आपण जसं आपल्याला कशी सवय असते की आपण दररोज एकच साबण वापरतो, सोप वापरतो, पण हाच आज एक दुसरा एक वापरतो तर आपल्याला इन्फेक्शन होतं ना, तसंच होतं. म्हणून आपण आज तुम्ही हे सोल्युशन वापरलाय तर हे सोल्युशन तुम्ही दररोज कंटिन्यू करायला पाहिजे. मध्ये असं सोडला ना तर तुमचे देव हे नक्की काळे पडणार.
सर्व देव असे क्लीन करून घेत आहे.
तुम्ही असे नक्की करून बघा.
याचा खूप फायदा होतो. सर्वजण म्हणतात की काळे पडतं काळे पडतं, हे बरोबर आहे, पण का काळे पडतं हे तुम्हाला माहिती आहे का? आज तुम्ही तेच वापरले तर दुसऱ्या दिवशी तुम्ही असंच वापरायला पाहिजे, कारण दुसऱ्या दिवशी तुम्ही कोणतंही दुसरं सोल्युशन वापरला तर ते देव काळे पडतातच. तुम्ही अशी सवय लावून घेतली की व्यवस्थित होतं आणि तुम्ही असं नक्की ट्राय करा, तुमचेही देव असेच छान स्वच्छ राहतील. जर तुम्हाला असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पोहोचेल. म्हणून प्लीज चॅनलला like, share and subscribe and support करा. तुम्ही आधीच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला, असाच प्रतिसाद पुढेही राहू दे. असं सर्व देव क्लीन करून घेतलेले आहेत आणि ज्यावेळी आपण सोल्युशन लावतो त्याच्यानंतर 2 वेळा पाण्यातून स्वच्छ देव धुवून घ्यायचे आहेत. तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ बघायला आवडतील तेही कमेंटमध्ये नक्कीच सांगा, तेही मी व्हिडिओ दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आत्ता देव काळे दिसत आहेत, पण बघा 2 वेळा धुतल्यावर किती स्वच्छ देव झालेले आहेत. तुम्ही हे ट्रिक नक्की वापरा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्लीज चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब आणि असाच सपोर्ट कायम राहू द्या. Thank you.